पूर्ण.
हनुमान गुलाबराव गोरे.
बघा मित्रांनो, हे हनुमान भाऊ गुलाबराव गोरे यांच्या पाया घरामध्ये पहा आता रात्री अकरा वाजले आता.
अकरा.
तर बघा या ठिकाणी एक नाग येऊन बसला मित्रांनो. तर बघा आपल्याला दिसेल पहा या कोपऱ्यामध्ये, हे पहा दिसतंय का बघा आपल्याला. बघा कसा अशा शेतकऱ्याचे किती हाल असतात मित्रांनो. असे रात्री रात्री शेतामध्ये साप राहतातच, परंतु हे अशा रात्री झोपल्यावरती साप झोप शेतकऱ्यांना शांतपणे झोपू देत नाही. म्हणजे चौकून भीती असते शेतकऱ्यांना सापांची, शेतात पण आणि घरात पण. तर बघा ज्या ठिकाणी झोपले त्या ठिकाणी कसा पलंग खाली येऊन बसला भयंकर. पहा किती मोठा आहे मित्रांनो हा नाग. बघा आपल्यासमोर दिसतोय हा. बघा कशी मोठी फणी काढली त्यांनी. हां चला व्यवस्थित काढा. किती भयंकर नाग मित्रांनो हा.
थांबा थांबा.
तर बघा मित्रांनो, हनुमान गुलाबराव गोरे राहणार भिलपुरी जालना यांच्या घरी पहा मित्रांनो कसा विषारी नाग निघाला.
दोन.
तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांची किती
भरणी जुगार लावतो का त्याचं? तात्या भरणी जुगार लावतो.
बिकट परिस्थिती परिस्थिती असते बघा मित्रांनो. शेतामध्ये पण शेतकऱ्यांची भीती असते आणि घरामध्ये पण असे अतिविषारी जे साप आहे हे उंदरामागे पाठलाग करून आपल्या त्यांच्या घरापर्यंत येतात मित्रांनो. तर बघा किती भीती भीती असते शेतकरी लोकांना. तर अशा विषारी सापांपासून तर मित्रांनो असे विषारी साप जर आपल्या घरापर्यंत येणार नसन याची काळजी घ्या घ्या मित्रांनो. घरामध्ये नळे वगैरे आणि पसारा खाली ठेवू नका मित्रांनो, जेणेकरून उंदरं होतील आणि उंदरामागं असे विषारी साप आपल्या घरापर्यंत येतील, याची काळजी घेत चला मित्रांनो. आवडलं लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.